नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जे आहे ते म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट, कारण राज्यामध्ये जे आहे संपूर्ण राज्यात सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून ही पावसाची सक्रियता राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. तर आज जे आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार तर कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची सक्रियता असेल, तर कोणत्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होईल, त्याचबरोबर कोणत्या भागांना हवामान खात्याकडनं red or red alert, orange alert आणि येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत, याचीसुद्धा संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघूया. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यात सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र पावसाची सक्रियता जी आहे ती कमी जास्त असणार आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार ढगफुटी सदृश्य पाऊस देखील आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल, कारण की जे आहे संपूर्ण राज्यामधील पावसाच्या सक्रियतेत वाढ झालेली आहे. कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झालेला आहे, ढगांची उंचीसुद्धा कमी झालेली आहे, त्यामुळं पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला सर्वाधिक पाऊस जो आहे तो म्हणजे पूर्व विदर्भ, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये बघायला मिळेल. सर्वाधिक पावसाची नोंद या भागांमध्ये होणार आहे. या भागांमध्ये जे आहे आपल्याला मुख्यतः जो आहे कोकणचा किनारपट्टीचा भाग, समुद्र किनारपट्टी लगतची जी गावे आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली या भागांना जे आहे त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर या भागांना देखील त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर आहे, कारण कोल्हापूरमधील जे आहे अनेक स्थिती ही बिघडत चाललेली आहे. अनेक गावांना त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येत आहे, कारण की त्या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढत आहे. राधानगरी धरणसुद्धा त्या ठिकाणी भरलेलं आहे शंभर टक्के, त्यामुळं पावसाची तीव्रता आज देखील या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग येतो त्यामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागाला आपल्याला त्या ठिकाणी येलो अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. या भागात देखील आज दिवसभर पावसाची सक्रियता असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम दिवसभर सक्रिय असेल आणि पावसाची सक्रियता देखील आज दिवसभर बघायला मिळेल. रात्रीच्या वेळेस आणखीन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला रिमझिम पावसाला सुरुवात झालेली असेल, तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी जे आहे अकरा ते बारा वाजल्याच्या नंतर त्या ठिकाणी पा मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल व पावसाची सततधार ही सुरूच राहणार आहे. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण मराठवाड्याचा भाग आहे या भागात देखील आज आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय राहील व पावसाची सक्रियता देखील रिमझिम अशा प्रकारची सततधार दिवसभर सुरू राहणार आहे. तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल. मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये तर आपल्याला वातावरणामध्ये थंडावा खूप वाढलेला असणार आहे आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला ही पावसाची सततधार या भागामध्ये बघायला मिळेल. कंटिन्यूस त्या ठिकाणी पाऊस आजच्या तारखेत देखील त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर जे आहे काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आणखीन जास्त वर्तवली गेली आहे. त्यानंतर जो भाग आहे कोकणाचा, कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण भाग आहे तो या भागाला त्या ठिकाणी हवामान खात्याकडनं रेड अलर्ट, काही भागांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. पावसाचा जोर हा आणखीन जास्त येत्या पाच ते सहा तासांमध्ये वाढण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. आणि पावसाने जी आहे त्या ठिकाणी समुद्र किनारपट्टीलगतचा जो भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. समुद्राला उधाण देखील येणार आहे, त्यामुळं ह्या भागांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये देखील आज दिवसभर पावसाची सक्रियता असेल. पाऊस ढगाळ वातावरण सक्रिय राहील. सकाळपासूनच पाऊस त्या ठिकाणी सुरू झालेला दिसून येईल. हळूहळू जसा म्हणजेच की दुपारनंतर दोन ते तीन वाजल्यानंतर पावसाच्या सक्रियतेमध्ये जास्तीत जास्त वाढ झालेली आपल्याला बघायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आज देखील आपल्याला पावसाची सततधार बघायला मिळेल. दुपारी चार वाजल्यानंतर मुंबईमध्ये पावसाचा जोर आणखीन जास्त वाढणार आहे अशी जे आहे असा इशारा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये आज ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागात होईल. दिवसभर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण सक्रिय असेल. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या भागामध्ये देखील सकाळपासूनच पावसाची रिमझिम आपल्याला बघायला मिळेल. सायंकाळी चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र जे आहे काही भागांमध्ये पावसाची सततधार रिमझिम अशी प्रकारची पावसाची सततधार ही सुरूच राहणार आहे. अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याला पूर्ण दिवस त्या ठिकाणी पावसाची सक्रियता संपूर्ण राज्यामध्ये बघायला मिळेल. संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण सक्रिय असेल. उन्हाचा प्रभाव कुठंच आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार नाही. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की सव्वीस जुलै दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.